आज करूया बाजारात मिळतात तसे समोसे, पण गव्हाच्या पिठाचे. एका भांड्यात घेऊयात गव्हाचं पीठ, बारीक रवा, मीठ, ओवा आणि तेल. तेल सगळ्या पिठाला हाताने चोळून लावायचं आणि मग थोडं थोडं पाणी घालून याला घट्ट मळायचं. पीठ मिळलं, आता याच्यावर झाकून अर्धा तास भिजू देऊ. सारणासाठी उकडलेला बटाटा हातानेच असा मॅश करून घ्यायचा. पॅनमध्ये थोडंसं तेल तापवायचं, त्यामध्ये थोडंसं जिरं परतलं, मग यामध्ये घालूयात हिंग, कुटलेले धने, बडीशेप, हिरवी मिरची आणि किसलेलं आलं. थोडंसं परतून घेतलं. आता यामध्ये घालू हळद, उकडलेला मटार, काळं मीठ, साधं मीठ आणि दोन मिनटं मटार परतला परतला आणि मॅशरने थोडा मॅश केला. आता यामध्ये जाईल उकडलेला बटाटा, मिरची पावडर, जिरेपूड, धनेपूड, आमचूर पावडर, चाट मसाला आणि गरम मसाला. आता याला चांगलं एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं. सगळे मसाले परतले की थोडंसं मॅश करायचं, कोथिंबीर घालायची, समोशाचं सारण तयार झालं. समोशाची चटणीसुद्धा मी घरीच केली आहे. डिटेल रेसिपीसाठी यूट्यूबवर Samosa by Saritas food and blog search करा. आता पीठ चांगलं भिजलं, त्याला तेल लावून चांगलं मळून घेतलं आणि चपातीला घेतो त्यापेक्षा थोडेसे लहान उंडे घेतले. आता याला चपातीप्रमाणे पातळ पण असं थोडंसं लांबट लाटून घेतलं. आता याला मध्ये काप दिला की समोशाच्या दोन पट्ट्या तयार झाल्या. समोसा भरण्यासाठी एक पट्टी हातावर घ्यायची, कापलेल्या भागाला पाण्याचं बोट फिरवायचं, याला अशी दुमड मारून कोन करायचा, यामध्ये भरपूर सारण भरायचं आणि वरच्या बाजूला सुद्धा पाणी लावायचं, समोरची पट्टी दुमड मारायची आणि दोन्हीला चिकटवून घ्यायचा. समोसा बंद केला. असेच सगळे समोसे तयार करूयात. आता समोसे तळण्यासाठी ते व्यवस्थित बुडतील इतकं तेल कढईमध्ये हवं. तेल हलकं गरम झालं की त्यामध्ये मावतील एवढे समोसे सोडायचे. दहा ते बारा मिनिटं मंद आचेवर खुसखुशीत होईपर्यंत तळायचे. समोसे तयार झाले. डिटेल रेसिपीसाठी यूट्यूबवर Samosa by Saritas kitchen search करा. Happy cooking.